मी अजून नाही मागितला, मी नाही मागत हो. संदीप क्षीरसागर साहेब मागतात, अंजली ताई मागतात, जेवढे मोर्चे निघतात ते लोक मागतायत. प्रकाशदादा सोळंके हे त्यांच्या पक्षाचे ज्येष्ठ आमदार आहेत, पाचव्या टर्मचे, पाचवी टर्म आहे त्यांची, माझी पाचवी आहे, त्यांची पाचवी आहे. ते पाचव्या टर्मचे आमदार हे dhananjay munde साहेबांचा राजीनामा मागतात, पण मी अजून मागितलेला नाही, सध्या तरी मी मागत नाही. आणि आज काहीतरी ते वेडवाकडं बोललेत असं माझ्या कानावर आलं आहे बरं का, बघून घेतो वगैरे वगैरे. हां
नाही, ते असंही म्हणाले की आम्ही आतापर्यंत
हा एवढंच बोललेत ना. एक पत्रकार मागून घेतो असं, हे आमच्यात भांडण नका लावला का एवढं. बरं, माझं म्हणणं आहे ते जे बोललेले आहेत आणि शासकीय कार्यक्रमात उद्या त्यांचंही नाव आहे, जर उद्या ते बी या माझ्या कार्यक्रमाला आले तर मी त्यांचंही स्वागत करेल इथं, कारण प्रोटोकॉलनुसार ते राज्याचे मंत्री आहेत. आणि परवाच्याला मात्र त्यांच्या ह्या घोटाळे घाटाळे अमकं टमकं याच्यावरती मी परवा 6 तारखेला बोलेल. पण 6 तारखेला कार्यक्रमाच्या पळापळीमुळे दमलो आणि दमलो मी दमलो आणि झोपलो, समजा सकाळी नाही उठलो लवकर, तर मग 7 तारखेला बोलू. सत्ते पे सत्ता, एक चित्रपट होता ना, सत्ते पे सत्ता.
आपण तुम्ही राजीनामा न मागण्याचं कारण काय, म्हणजे त्याची काय वाट बघताय,
नाही, मी अजून मी राजीनामा मागतच नाही ना, मी फक्त वर्णन करतोय, त्याची माहिती देतोय. इतक्या लवकर कशाला राजीनामा मागायचा? चलू द्या ना त्यांचा राजीनामा.
कशाची वाट पाहताय?
अहो, त्यांचा राजीनामा घ्यायचा का नाही हा विषय ज्यांच्याकडं आहे ते आदरणीय अजितदादा पवार ठामपणे त्यांच्या पाठीमागं उभा राहत आहेत आणि मग आम्ही राजीनामा मागून काय उपयोग होणार आहे? दादा म्हणतायत की बाबा ह्याच्यात तथ्य आहे का, त्याच्यात तथ्य आहे का, हे सगळं तपासू. त्यांचंही बरोबर आहे. मग सगळी तथ्य त्यांना तपासू द्या, मग अजितदादा त्या बाबतीतला निर्णय करतील. आम्ही म्हणजे चिलटा चालटांनी बोलून काय उपयोग आहे? आम्ही कोण आहेत? झुरळ आहेत आम्ही.
जेवढा फॉलोअप अजितदादांनी या कार्यक्रमाला उपस्थित आहेत का आपल्याकडनं?
नाही केला, मी नाही केला, मी त्यांना नाही केला, पंकजाताईंना नाही केला. मी खरं बोलतो, कारण ते येतील असं वाटलं नाही किंवा ते मी त्या दिवशी म्हणजे कलेक्टर ऑफिसला त्या होत्या, आमची भेट झाली नाही, त्या बोलल्या नाही, मग आम्ही बोललो नाही, मिटलं आणि फिटलं.
कुंटेफळच्या निमित्ताने.
त्याच्यामुळं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.